नमस्कार मंडळी, तुमचा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता माझी गुड मॉर्निंग झाली, म्हणजे लेट उठलो, रात्रभर एडिटिंग करत होतो. तर आता उठलो 11 वाजता ना. आजचा वार आहे बुधवार, जावाचा आहे आम्हाला मच्छी आणायला उरणला. मच्छी भेटते का नाही काय माहिती नाही. लॉक लावतो, चावी घेतली का तशी. मच्छी भेटते का नाही काय माहिती नाही. किती दिवस झाला मच्छी खाली नाही. चिकन मटन चिकन मटन वैतागलो. कशाला काय घेऊन जायचं, कार मागलेली अख्खी, चांगला नाही दिसणार, बाईकवर जाऊचं. तर आज काहीतरी मच्छी घेऊया. असं म्हणजे मोठी मच्छी नाही घ्यायची, म्हणजे बारीकवाली जी मच्छी असते ना तीच घेऊन खाऊ, मस्त भारी वाटलं पाहिजे. तर जाऊया उरणला. मित्रांनो, तर आज माझ्या सोबत आहे teju. भरपूर दिवसानंतर teju सोबत आलेले आहे ब्लॉगमध्ये. आणि आज मच्छी जी काय भेटेल, काही भेटू दे, ती teju बनवणार आहे.
हा हा हा, चालेल.
तू बनवशील? तर ठीक आहे, आज teju बनवाल, नक्की ना बनवशील? चालेल. पण मी विचार केला तर मी बनवीन, पण आज नाही, नको, आज तू.
मग तुम्हीच बनवा. असं बोलतात जसं काही तेच बनवतात रोज, मी teju कधीतरी बनवतात असं बोलतात. मी रोज बनवतात.
नाही नाही, तूच बनवतो सहज मला माहिती आहे, पण आज स्पेशल म्हणून मी बनवणार होतो, पण नको, मी शुक्रवारी बनवेन.
बनवा. शुक्रवारी नाही आहो.
नाही आहो, मग संध्याकाळी बनवून जे मी काहीतरी, पण आता तू बनव. ओके.
चिकन मटन खावायचीच नाही इच्छा होय, एवढा ऊन लागतंय तर.
चालतंय काय, आता लय ऊन आहे, 11 वाजला
आणि जत्रा पालखीमध्ये चिकन मटनच खात होतो 2-3 दिवस, तर कंटाळा आला.
आणि सगळे घरात जत्रा ना, आता काय गेलो ना का चिकन
आणि लग्न वगैरे पण होतं तिथं पण चिकन मटन चिकन मटन, कंटाळा आला.
चिकन मटन. म्हणून मच्छी बघायला चाललो मार्केटला. बघूया मार्केट चालू असेल तर मच्छी भेटल, नाही तर मग लागली वाट आमची.
नाही तर सुका खाऊ पण चिकन नाही खाणार.
हा सुका असेल ना आपल्या.
चिकन आहे, आंबट आहे, बांगडी आहे, बांगडा आहे.
हा मग चालू, वांगा विंगा घेऊन ये मग.
वांगी वांग मार्केट आणलेली वांगी.
हा का सगळंच सगळंच आहे. मग चालेल, चल बघूया पहिले भेटतोय का नाही, भेटला तर ठीक, जाऊया.
असा वाटला मार्केटला पोचल्यावर मच्छीवालीच नसत, तर बघल्या तर रास मच्छीवाल्या होत्या. बघा इथं मच्छी काय काय, पापलेट, हलवा, जाम भारी मच्छी मच्छी होती.
काय पाहिजे?
काय तुला सांगू कंची घेऊ, मी जाम कन्फ्यूज झालो. आणि पुरं बघते तर बाबा बाबा, तरी मार्केट चालू होता साधारणपणे. लईच मार्केट चालू आहे, म्हणजे दुपारचं 12 वाजल्यानं तरी मार्केट चालू आहे. म्हणजे 1 वाजेपर्यंत मार्केट चालू असतं दुपारचे. इकडं बघ कसली मच्छी आहे,
स्वभाव आहे, समजलं ना.
सगळे कर मच्छी आहे. म्हणजे आम्ही जराशी आता मच्छी घेऊ शकता, काहीतरी खावाला सूप दुपारच्या ना खावाला घेऊ शकता. काय होतं जरासा पुरं आलो ना, ही मोठी मच्छीवाली मावशी मच्छी दाखवते.
जिताडा कसा?
काय काय घ्यायचं, काय घेऊ समज नाही.
सांग.
मला आवडते ताम, तू तामूच घे teju. आता एवढ्या दिवसांची ताम खावायची, तामूच खाणार ना मग काय. काप मावशी चल, 100च्या तुकड्या बघ, 5 आल्या फक्त. बस दुपारच्या ना बस होईल आम्हाला. मार्केट 1 वाजलाय तरी चालू आहे, तरी पण जास्त नाही होत्या 10-12 कुलणी. तर घेतली थोडीशी मच्छी आणि संध्याकाळला घेवायची होती, तर काय पसंत नाही पडली tejuला. तर आता चाललो.
मग घरी हो कच्चा आंबा चिकन आपल्या झाडावरची काढशाल एक दोन आंबा.
मी कसं काढू, लॉक असतं ना, बघूया इथे भेटेल.
पप्पाला घेऊन बोलव तुझ्या स्टॉपवर.
हा चालेल, बोलो.
भरपूर हा मी काय आणलं नाही.
पण ते कच्चं पाहिजे बा आंबा, नुसतं गोर नको.
कच्चा.
हा बोलो बोलो बोलो. चल. teju झाली आंब्यांची येडी. फायनली घेतलं tejuने आंबा. इथं पुढं आले, इथं आंबेच आंबे असतात साईडला, हे गावठी आंबा असतात मस्त. हे बघा. घरी पोचलो आणि जाम ऊन होता आणि पटकन असं जेवण बनवलं घेऊया. मस्त आहे वास. एक द्या बघा मला, मला दे का सगळं खाणारस तू? होय दे आंबा, मी खाईन ना, तू झोपल्यावर सगळं खाईन बघ.
वाट नाही करू आपण.
ठीक आहे चालेल, जेवण ये म्हणून पटापट. हे बघा चिल्ड होते थंडा पिऊन.
2 मिनिटं झाला पसारा.
कधी पण लगेच थंडा नसतं पिवायचं बाहेरशी आल्यावर गरमींशी.
माझं डोकं दुखते ना म्हणून.
ठीक आहे, चल चल पटापट जेवण बनवूया आपण. बनवायची सुरुवात झाली आमची. चल ठेव इधर लायटर पेटूया, आंबे इथं साईडला ठेवूया.
ऑइल वजन. असं आंबत ना साईडला ठेवायचं असतं, म्हणजे वाटतं असं काहीतरी नवीन बनते आपल्या घरात.
काय पण.
<laughs> मच्छी बघा किती आहे.
याच्यावर नाव आहे, डब्यावर मसाला, पण त्याच्या आतमध्ये आहे हळद.
<laughs> हा.
कमी करू का?
कर कमी. हे चमचा बय वाकवला.
ते चमचा दो, चमचा दो.
कोणी वाकवला?
बनवायला दिलेला याच्या डब्याचे नुसार ऍडजस्ट केलं.
<laughs>
दीदी कधी हसत होती तो चमचा बघून. ऍडजस्ट केलाय बोललो.
याच्यावर तसंच आहे.
त्याच्यात नाही, त्याच्यात चांगला आहे. काय असं जास्त तिखट होईल.
तसं डायरेक्ट आम्ही हळद मीठ मसाला डायरेक्ट टाकू.
एकदम साध्या पद्धतीने पण चविष्ट असं कालवण. ताम मच्छी आहे, ताम.
हे बघा, ही मच्छी आहे. 100च्या तुकड्या बघा. 100ची जास्त, जास्त नाही आणली, 100चीच आणली.
कारण की आम्ही सकाळची मच्छी परत संध्याकाळी नाही खाऊ.
मीठ पहिलेच टाकतोय.
खाऊ.
टाकतोय.
टोमॅटो टाका.
हे टोमॅटो.
पाणी एकदाच वाटायचं नाही, नाही तर पाणी पाणी होऊन जातं.
काय पाणी टाकला? जरासंच पाणी टाकला.
नाही, तुम्हाला नाही मी सांगणार.
अच्छा, कर पास गॅस. बटाटा टाकायचा असेल ना?
टाका.
हा, चला तर गाईज, आपण बटाटा कापूया आणि बटाटा टाकूया. हे teju, बटाटा आण. हे बघा, आंबा कसं ठेवलं. मला बटाटा लागतं जेवणामध्ये, मच्छी असो, मटण असो, चिकन असो, आम्हाला लागतंच म्हणजे लागतं. टाक पहिलेच.
आता थोडीशी याला आहे ना उकली येऊ द्या. उकल आल्यानंतर आपण मच्छी टाकू याच्यामध्ये. असं वाटेल आता अंड्यांचा कालवण बनवता हो, पण असं काही नाही. अंडी लागतात सोबत, मच्छीच्या सोबत मला अंडी लागतात खावाला, म्हणून अंडी टाकली. टाक आता मच्छी तेजू. मच्छीमध्ये ते आंबं होतं ते टाकायचंच राहिलं. इथं आंबं टाकून घेऊया आपण. साध्या आणि सोप्या पद्धतीचा मच्छीचा कालवण म्हणजे आंबट झालेला आहे आपला, म्हणजे होईल. म्हणजे सगळा प्रोसेस बघला ना तुम्ही, असंच बनवत जावा, जाम भारी लागतं. त्याच्याने टाकायला गेलं ना हे कोदान बिदान सगळं टाकायला गेलं तर त्याची वाट लागतं. खरं ते असंच जाम भारी लागतं. आम्ही तर असंच बनवतो ना, असंच खातो, मस्त पोट भरतं आणि मनाला समाधान वाटतं. तर बघूया किती टाईम लागते. तर बघा कसला आलाय, एक नंबर कलर आलाय, जाम भारी. आंबा आणल्यापासून म्हणजे 10 मिनिटं नाही झालं, तिसरा आंबा खावाला तयार झाली. दे मला एक. 3 आंबा झालं. हे बघा कोटावटा सुद्धा डायरेक्ट खाली गेला नाही मार्केट. लय आंबा आवडतं ते तुला. मला यो
आंबट पण
मला तर असंच आवडतं.
सगळं काम तुम्ही मला दोन शब्द द्या.
चालेल, जेवण रेडी होते. तेजू कोथमीर टाक मस्त पैकी आणि जेवायला घेऊया आपण. ओके,
भाकरी गरम करू का?
काय करायचं ते कर.
कसले भारी कोथिंबीर कापलेले आहे.
जाम भारी अशी कोथिंबीर कापली आणि तेजूने टाकली. भारी तेजू सगळा काम एक नंबर करतो.
तर उनके खिलाडी आहे.
आजचा मेनू आमचा जेवण वाढते तेजू. शिली भाकरी घालू कधी तुम्ही, एक नंबर लागतं गरम केल्यावर, कडक केल्यावर एकदम.
एक
माना तर जाम आवडतं.
हे बघा आणि आंबा. कसं झालं teju? मी बनवलंय ना?
एक नंबर.
काय होत आहे teju? मच्छी कंची होती?
ताम.
ताम ताम. कांदा आणि आंबा एक नंबर सोबत लागतं खायला, तोडच नाही, जाम भारी. तर चला आजचा ब्लॉग एवढाच होता. जेवतो, आराम करतो थोडासा 5-10 मिनटं आणि कामाला निघतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, भरपूर असा प्रेम द्या. चला बाय बाय.